नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये होळी या सणाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. शेवटचा महिना फाल्गुन आणि या महिन्यातील मोर पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची परंपरा पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षकही आहेत. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असेही म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला याला शिवशिमगासुद्धा म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार याचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्याचे आकर्षण असते. आता आपण होळी या सणाची कहाणी कहाणी पाहूया. जसे प्रत्येक सणाची कहाणी असते तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि ते हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तर मित्रांनो, या राजाची एक होलिका नावाची बहीण असते, जी आगीमध्ये भस्म होऊन जाते.